थांबविले दुरी होतो तिघांचे
तुम्ही भारे डोईकडे मुख.
So hey guys, welcome to my YouTube channel. तर आपल्या गावात महाशिवरात्रीनिमित्त दर सालाबादप्रमाणे यावर्षी अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. तर आज काल्याचा महाप्रसाद आहे. आज शेवटचा दिवस आहे सप्त्याचा, आज सांगता होणार आहे सप्त्याची. तर आता महाराज पण आलेले आहेत. आता थोड्याच वेळात कीर्तनाला देखील सुरुवात होणार आहे आणि जेवण बनवायची पण लगभग तिथे चालू आहे सर्व. तर आता मी जातो, तुम्हाला सर्व दाखवतो. ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आता महाराज आलेले आहेत सप्त्यामध्ये, चाललोय मी कीर्तन. हे कुठे आले गाव? एकटीच पोर चालले सप्त्यामध्ये कीर्तनाला. ये इकडं. ते रक्तदान शिबिराचा, आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. काल नेत्र चिकित्सा शिबिर होती नाही का? काय बोलाल?
मेसेज एवढा देऊ शकतो का, आता बघितलं शरद भोईर, वय वर्ष 60, त्यांनी रक्तदान केला. तर जे जवान पोरं आहेत त्यांनी पुढे गाडी येऊन रक्त दिला पाहिजे. हा? हो, ते करते ना एडिट. आता हे बघ, यांचा मेन इंटरव्ह्यू घे की दरवर्षी येतात हे. दरवर्षी येतात पहिलं बरं असतं.
हो ना.
थांब जरा, थोडी दे. जरा आमचा मोबाईल म्हणजे मागच्या आमच्या मग एक फोटो जरा काका इकडे.
बोल आता. बोल बोल. केला का तुम्ही?
उपास सोडल्यानंतर आम्ही रक्तदान करू.
ए, बोलतो का तो की बोला ना तुला.
असं आहे का?
आपला आवाज झाला.
तर आता मी आलोय मंडपामध्ये आणि कीर्तनाला सुरुवात देखील झालेली आहे. 10 मिनिटं झाली कीर्तन चालू झाले. तर पहिले दर्शन घेतो, त्याच्यानंतर कीर्तनामध्ये बसतो. त्याचं छाछची तयारी करीत दिनेश महाराज, वैभव महाराज, कैलास काका सगळे. किती लिटर आहे? गिनीत नाही का? अनलिमिटेड. थांब एक मिनिट. मागे मागे.
विरुद्धो वदती इति विवाद. विरुद्ध बोलणं याला म्हणतात विवाद, भांडण करणं. गोपाळांनी भांडण केलं ना देवाशी. गोपाळ म्हणतात, कान्होबा तू एक काम कर, आजपर्यंत तुझ्या सगळ्या गायी आणि आमच्या गायी एकत्र चरत होत्या, पण आता तू तुझे गोधने निवडी बाजूला काढून घे. म्हणता येत असं तर म्हणा, तुझे गोधन निवड. विचारला का निवडू? तू सारखा विवाद कर.
जेवण बनवायला खूपच जास्त गर्दी झालेली आहे. आज लास्टचा दिवस आहे ना म्हणून.
ते होता.
जेवण झालं पण नाही तर जेवायला बसतोय. अरे जेवण होला ना अजून, गुलाबजामुन काय कुठे झाले? प्लॅन समजलं मला. इथे जिलेबी बनवले हे बघ.
आणि भक्त शब्दाचा अर्थ काय होतो? तो भगवंतापासून कधीच विभक्त नसतो. त्याला काय म्हणतात?
सोनाले पाड्याचे उद्योगपती, उद्योजक, भावी सरपंच सगळा नाव देऊ शकता आपण त्यांना.
गेम करायला लागेल भाई.
अशोक तारे साहेब पण आलेले आहेत.
घेतले.
आला.
जिलाबी पुकारले तरी ह्यो सांगते खपल बोलतो.
हा नेले जिलेबी पकडले बरोबर आहे, पण पहिल्या पद्धतीला संपली नाही पाहिजे म्हणून सांगायला करता करता
अरे मग पुकारले ना अनलिमिटेड, संपल कशी?
पोकराला गुलाबजामुन अनलिमिटेड निपटतान, गुलाबजामुन पण अनलिमिटेड निपटतान, पण तो पहिल्या राऊंडच खाता होता.
हा
गुलाबजामुन अनलिमिटेड जिलाबी ठेवले.
त्या मग त्या बनवायलाच येत नाही तशा.
ठेवले 100% आपल्याला माहिती आहे ना. हो मग असू दे ना, आम्ही तर टायमावर भेटली पाहिजे आपल्याला.
काय टेन्शन आहे मग, काय टेन्शन. बिंदास महाराज एकदम मेहनत बघू शकता तुम्ही.
इकडे ये ना.
ही व्हिडिओ चालू केली म्हणून आवरले की. थांब एक मिनिट. हे काय बनवितले? लापशी आहे ना, लापशी. काय बनवले? कुठली कुठली भाजी आहे?
मीच भाजी आहे.
किती माणसांची?
यान 2000.
2000 डायरेक्ट. दुसरी
दुसरी ती आहे ना, वाटाणा बटाटा.
दाखव ना ती पण. ती कुठली भाजी आहे?
तरी यांनी जो स्वयंपाक बनवतात हे इकडे जाऊले, हे आमचे गावचे स्वयंपाकू ज्यांनी 7 दिवस स्वयंपाकाची जी सेवा केली, त्याच्या जेवण इतकं उत्कृष्ट चवीदार बनवतात, त्यांचे या सेवेला आमचा सलाम आहे आणि त्यांनी केलेल्या कार्यासाठी आम्हाला आनंद वाटतो.
पाहिजे ना
बरोबर आहे. या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये राम भोईर यांनी पण योगदान चांगला दिलेलं आहे आणि तसे आमचे ग्रामस्थ आता सर्वांची नावं नाही घेत,
अशीच याने पाणी वाराची सेवा खूप जास्त केलेली आहे त्याने.
ते आमदार खासदार बसतात त्यांचाही
सर्वांना
ए अशीच सेवा दरवर्षी करावी अशी आमची अपेक्षा आहे तुमच्याकडून.
फोटो करा.
समीर भाऊ जेवण वारा जेवणच्या तयारीत आहे. कधी एकदा तर जेवण होईल ना, कधी जेवता.
भूक लागले, भूक लागले.
इकडे पापड.
ए बस बस, आवरा जोश येले ग. अरे बस, माहिती जिम केले. ए माहिती जिम करतो तू. ए, येतो का नक्की?
येतो ना.
किती ढकला त्याच्यान? त्याच्यान किती ढकला?
दूध टाकले दूध.
दुसरा दुसरा का ढकले?
ये बाई, यांना दिसतं बरं का टेकले.
व्हिडिओ दिसता डेले का? उचला उचला उचला. ए उचल.
बाबा महाराज, पाठ नसलं तरी ना नाना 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 करीत राहायचं, त्यांना कळून नाही द्यायचं आपलं काय झालंय ते. विठाला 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 विठाला, अजिबात लक्षात येऊ नाही द्यायचं. आपलं आपलं आपल्यामध्ये ठेवायचं. हा महाराज म्हणतात रांगत रंगणी चोरीत लोणी. भगवंताने रांगताना चरित्र केलं बघा. भगवान श्रीकृष्ण
माया उपजली तेथे मज ठेवी आणि येथे म्हणा नंदाच्या घराला,
हरी बोल. आणि दुधाकडे पळाले, बरोबर. भगवंतानी यशोदेने तसंच केलं. यशोदेने त्या बाळाला खाली टाकलं आणि पळत पळत गेली. काय त्या दुधात दुधातल्या साई जीव अडकलेला असतो या माता. महाराज, देव मांडीवर असताना देवाला टाकून म्हटलं तिखट आवडत नाही. ते म्हटले महाराज मग दूध घ्या. मग भाकर चुरली आणि दूध आणलं त्या माऊलीला. दूध आणलं, त्या दुधाची साय आहे ना ती सारखी माझ्या ताटात पडायला पाहिजे. पण त्या म्हातारीला वाटत होतं ही साय याच्या ताटात पडायलाच नको आहे. ती मागे आली.
विले दुरी होतो तिघांचे विवरी.
तुम्ही भारे दोहीकडे मुख पसरून,
तिच्या दारा घ्या रे जोईच्या कोपरा.
तुम्ही भारे दोहीकडे मुख पसरून,
तुका म्हणे आजी तो कानी कवने नेते का.
तुम्ही भारे दोहीकडे मुख
कंठी धरला कृष्ण मनी अवघाजनी प्रकाश.
काळा वाटू एकमेका वैष्णवनिका,
आकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोकाचा.
काळा वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम,
तुका म्हणे भूमंडळी.
काळा वाटू.
सुभद्रा.
लक्ष द्या, दोन्ही पाड्यातील मुलांना सांगतो, आपल्या गावातील दोन्ही सरवलीपाडा, सोनारीपाडा, बाकी इतर बसले तरी चालतील, त्यांनी वाढत्याची भूमिका पाड पाडायची आहे.
आणि हे जेवण बनवण्यासाठी 8 दिवस जे कोणी स्वयंपाकी होते सर्वांनी जे तन मन धनाने जी मेहनत आपली केलेली आहे आणि उत्तम असं जेवण बनवलेलं आहे, त्या सर्वांचं स्वयंपाकाचे अखंड हरिनाम सप्ताह मंडळाकडनं हार्दिक हार्दिक आभार.
हॅलो हॅलो, चला धारका मंडळी, बघा पंगत जशीचे तशी बसलेली आहे.
बाबा आवाज वाढवा ना जरा.
भात घेऊया, भाताचा डिश घेऊया.
स्पीकरवाले आवाज वाढवा, स्पीकरवाले.
पहिला पाहुणं मंडळी जेवायची आहे, तर तुम्ही बसला, तुम्हाला काही वाटत नाही का?
कैलासवासी श्याम बाळाराम पाटील यांच्या स्मरणार्थ दुर्गेश श्याम पाटील 500 रुपये, नर्मदा रमेश पाटील रांजोली 200 रुपये, संगीताताई कृष्णा बजागे किरवली 201 रुपये.
चला धारके मंडळी फिरताय ना.